लोक हसायचे, समोर जायचे. आणि एकाने विचारलं, का ग तुझं वय 17 आणि 18वी वारी कशी काय होईल? ते म्हणे एक वारी मी आईच्या पोटात केली. सांगा ती वारीचं महत्व किती असेल. आईच्या पोटात वारी केली. इथं काही काही 60 वर्षाचे बसलेले आहेत. नाही, मला पुढचं बोलायचं नाही. <laughs> इथं काही काही 90 वर्षाचे बसलेले आहेत. चला ना वारीला. नाही नाही, आली असती पण महाराज जेव्हा घरच्यांना हाकललं तेव्हा काही काही लोक वाऱ्या करतात. एक म्हातारी काल आली, म्हणे महाराज मला तुमच्याच संग ठेवा. म्हणलं कशाला, चिखलात पडायल का? आता वय राहिलं का? हा, आता आयुष्य राहिलं का? अरे भक्ती कधी केली पाहिजे? तरुणपणात भक्ती केली पाहिजे. आयुष्य गेलं पण वारी नाही, आयुष्य गेलं पण आषाढीचा महिमा पाहिला नाही, काय फायदा आहे? म्हणून लक्ष द्या. सखूबाई काय सांगायची लोकाला, माझी कितवी वारी आहे? 18वी, वय 17. मग जिनं जीवनभर वारी केली त्या मुलीचं लग्न झालं. आणि लग्न झालं, आता लग्न कधी होतात? मे जून मध्ये, मे एप्रिलमध्ये लग्न होतात आणि जून मध्ये वारी निघते. सखूबाई नवीन नवीन मुलगी आहे, नवीन सून आहे, लग्न झालेली नवीन नवरी, आणि सुनेचं काम करा लागलेली आहे. आणि एकदा लक्ष द्या, नवीन लग्न झालं का नाही तर ते एक जी नवरी असते ना घरात, तिच्या संग एक लहान पोरगी ठेवतात तिला मदत करायसाठी घरातली. ती पोरगी अशी असते की पायते दिल्लीकडं दिसते तिले पुन्हा अशी असते, पायते मुंबईकडं दिसते पुन्हा तिले अशी असते. पण त्या पोरीला काय म्हणावं लागते, त्या सुनेला, ताई जेवल्या का, ताई झोपल्या का, ताई <laughs> जाऊ द्या, ताई ताईच असते. पण त्या सुनाला नवीन नवीन काय करावं लागते, ताई जेवल्या का, ताई झोपल्या का, ताई या ना आपण जाऊ ना तिकडे, हा असं ते पद्धतशीर बोलावं लागते. आणि सुनबाई असते त्या काळात सुनायला खूप त्रास होता बिचारायला. हा? आणि सखूबाईचं लग्न झालं, 2 महिने झाले आणि सखूबाईनं केर घेतला. केर म्हणजे घरातला कचरा घेतला.